नमस्कार, श्री स्वामी समर्थ. दोन तीन दिवसापूर्वी एक महत्त्वाचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तुम्हाला दिसत आहे. तो व्हिडिओ ज्याने कोणी पाहिलेला नसेल तर त्याच्यासाठी मी लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे किंवा आपल्या Swami twenty four चॅनलवर जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. तीन दिवसापूर्वी अपलोड केलेला व्हिडिओ आहे. पण त्यानंतर खूप महत्त्वाचे प्रश्न बऱ्याच जणांना लोकांकडनं म्हणजे बऱ्याच महिला भगिनींकडनं विचारण्यात आला की जसं की महत्त्वाचे काही प्रश्न मी सांगतो की म्हणजे व्यसनी व्यक्ती असतो तो नेहमी काय असतो की दारू पिलेला असतो. मग आम्ही ते सेवा जी काय तुम्ही सांगितली त्याच्यात जे तीर्थ आहे ते तीर्थ मग दारू पिलेल्या व्यक्तीला द्यायचं का, किंवा असे व्यक्ती नेहमी नॉनव्हेज खातात बऱ्याचदा, म्हणजे ते दिवसा एक दोन दिवसाआड नॉनव्हेज खातच राहतात, मग जर का त्या व्यक्तीने नॉनव्हेज खाल्लेलं आहे मग आम्ही ते तीर्थ दादा द्यायचं आहे का, असे बरेच प्रश्न विचारलेले आहेत. खूप जणांचे प्रश्न होते की म्हणजे खूप महिला म्हणतात की आमचे पती हे आमच्याजवळ नाहीत, म्हणजे कोणाचे काही कामानिमित्त बाहेर आहेत किंवा नोकरीनिमित्त बाहेर आहेत किंवा कोणा काय कोणाकोणाचं तर ह्या घटनांमुळे म्हणजे अशा कारणांमुळे ते माहेरी चालले गेलेल्या आहेत स्त्रिया, त्यांचे पती तिकडे राहतात, मग आम्ही हे तीर्थ त्यांना कसं द्यायचं, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर बऱ्याच जणांचा प्रश्न शिवलिंगाबद्दल आहे. या सेवेत जे शिवलिंग आपण उपयोग सांगितलेला आहे शिवलिंगाचा, तर मग काही जणांचं म्हणणं आहे आमच्याकडे पारद शिवलिंग आहे, काहींचं आमच्याकडे चांदीचं आहे, दगडाचं आहे किंवा इतर वेगळ्या प्रकारचे शिवलिंग आहेत, मग आम्ही नेमकं हे कसं करायचं सेवा, तर मग शिवलिंग नेमकं कोणता पाहिजे आणि आता आमच्याकडे हे आहे मग आम्ही काय करू, असे अनेक प्रश्न आहेत. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न घेतो की व्यसनी जो व्यक्ती आहे तो खूपदा दारू पिलेला असतो किंवा त्याने नॉनव्हेज खाल्लेलं असतं, मग हे तर ही सेवेचं तीर्थ आपल्याला रोज द्यायचं आहे, मग दारू पिलं असताना, मटण खाल्लेलं असताना, नॉनव्हेज खाल्लेलं असताना द्यायचं का? तर बघा लक्षात घ्या, ही सेवा आपण जी दिलेली आहे ती त्याचसाठी आहे की त्या व्यक्तीचं ते दारूचं व्यसन किंवा ज्या त्याला वाईट सवयी असतील त्या त्याला त्याने सोडाव्यात, याचसाठी ही सेवा आहे. तर लक्षात, त्याने मटण खाल्लेलं असो किंवा काही असो, दारू पिलेलं असो, ते तीर्थ तुम्हाला द्यायचंच द्यायचं आहे. जसं आपण आजारी पडलेलो असताना आपण गोळी घेताना विचार करतो का की आज वार काय किंवा आज मी काय खाल्लेलं आहे वगैरे, त्याचा काही संबंध नसतो. तसं हे आध्यात्मिक औषध आहे अशा व्यक्तींसाठी, लक्षात घ्या, त्याच्यात कुठलीही बाधा नाही आहे. ते तीर्थ अवश्य द्यायचं आहे, त्याने काही खाल्लेलं असू द्या. ठीक आहे, हा पहिला प्रश्न तुमचा. आणि त्याच्यानंतर बऱ्याच जणांचा प्रश्न होता की आमचे पती जे आहेत ते तर आमच्याजवळ नाही आहेत किंवा व्यवसायासाठी कामासाठी दूर आहेत, घरात नाही आहेत किंवा आम्ही माहेरी राहतो, मग काय करायचं? तर बघा अशा सगळ्यांसाठी मी असं सांगेल की जर तुमचा पती तिकडे तुमच्याकडे नसेल किंवा ज्यांचे व्यवसायासाठी बाहेर असेल तर तुम्ही ही सेवा सेवा रोज करायची आहे, परंतु तुम्ही तीर्थ जे आहे ते तुम्हाला रोज तर पतीला तुमच्या देता येणार नाही. मग तुम्ही काय करायचं माहिती का, ही सेवा करत असताना म्हणजे तुम्ही जर समजा चाळीस दिवस ही सेवा करतायत तर या चाळीस दिवसात जे तीर्थ आहे ते तीर्थ तुम्ही करा, पण ते तीर्थ जे आहे त्याच्यातनं रोज एक आपण म्हणू की एक पळी किंवा एक चम्मचभर तीर्थ किंवा जेवढं तुम्हाला जमेल, ठीक आहे, एक चम्मचभर तीर्थ किंवा एक घोटभर तीर्थ रोजच्या सेवेचं एका पात्रात काढा म्हणजे चाळीस दिवस तुम्ही सेवा करताय तर ते रोजचं तीर्थ एका पात्रात काढा. उरलेलं जे असेल, आज तुम्ही सेवा केली, तुमचं समजा एक पेला अर्धा पेला जे काही तीर्थ तयार झालेलं आहे त्याच्यातनं एक चम्मचभर तीर्थ तुम्ही काढा आणि बाकीचं तुम्ही पिऊन घ्या. ठीक आहे. आणि ते रोजचं चाळीस दिवसाचं जे एक एक चम्मच तीर्थ काढलेलं आहे ते जमवा आणि ते एक दिवशी केव्हाही, म्हणजे तुमचे पती केव्हाही मध्ये येत असणार किंवा समजा दहा पंधरा दिवस तुमची सेवा झाली, पती आले एखाद्या दिवशी मध्ये तरी येतात ना, कामानिमित्त व्यवसायानिमित्त कधीतरी बाहेर जातात, म्हणजे बरेच दिवस बाहेर असतील, कधीतरी एक दिवशी घरी येतात. म्हणजे जेवढे दिवसात घरी आले की तेवढ्या दिवसाचे जे तीर्थ तुम्ही जमवलेलं आहे, साठवलेलं, ते काळजीपूर्वक डब्यात वगैरे बंद करून ठेवून द्यायचं. ते आले की ते तीर्थ त्या दिवशी त्यांना व्हिडिओ जसा आपण उपाय सांगितला त्या पद्धतीने ते तीर्थ त्यांना द्यायचं आहे. ठीक आहे. किंवा तुमचे पती बाहेर आहेत किंवा अगदी माहेरी स्त्री आहेत, काही असो, ते तीर्थ जमवून ठेवा. कितीही दिवस त्याला कित म्हणजे तुम्हाला आणि तुमच्या पतीची जी भेट झाली ती किती दिवसात झाली. आता माहेरी ज्या स्त्री आहेत त्या म्हणजे भांडणींमुळे माहेरी येऊन गेलेल्या आहेत, काही असो, जेवढे दिवस, किती दिवस झाले, किती महिने झाले किंवा एका वर्षाने जरी तुमच्या पतीची भेट झाली, पण ते तीर्थ तुमच्या पतीला अवश्य द्या. बरं, महिला भगिनींचा महत्त्वाचा प्रश्न आहे की दादा आम्हाला सेवेदरम्यान जर मासिक धर्म आला तर काहीच अडचण नाही. मासिक धर्म येऊ द्या, काहीही येऊ द्या, ही सेवा तुम्हाला कंटिन्यू करायची आहे अखंड. फक्त जर तुमच्या मनाला वाटत असेल तर ही मासिक धर्मामध्ये तुम्ही ही सेवा देवघरात न बसता किंवा देवघराजवळ न बसता थोडासा बाजूला तुम्ही कुठेतरी म्हणजे आपल्या घरातच एका वेगळ्या कोपऱ्याला तुम्ही आपलं शिवलिंग मांडून वगैरे तुम्ही हे करू शकता आणि हवं तर तुम्हाला गोमूत्र तुम्ही शिंपडू शकता. ठीक आहे. महादेव हे आपले वडील आहेत, आपल्या सर्वांचे ते बाप आहेत, आपण सर्व त्याचे लेकी आहोत आणि लेकरं आहोत. तर आपल्या आपली अडचण त्यांना ठाऊक आहे. आपला संसार मोडकळीस आलेला आहे आणि महादेव बघा, आपण प्रत्येक स्त्री ही सोळा सोमवारचे व्रत करत असते चांगला पती मिळण्यासाठी, आपला पती वाचवण्यासाठी, आपला संसार वाचवण्यासाठी महादेवच आपल्यावर कृपा करतील. त्यामुळे आपल्या मासिक धर्माचा किंवा आपल्या या गोष्टीचा महादेव आपल्या सेवेवर आणि आपल्या फळावर परिणाम होऊ देणार नाहीत, हा विश्वास आपल्या मनावर ठेवायचा आहे आणि सेवा पूर्ण करायची आहे. काही जण म्हणतात आमच्याकडे दगडी शिवलिंग आहे वगैरे वगैरे, वेगवेगळ्या प्रकारच्या शिवलिंग आहेत. तर बघा, मी सांगतो की ह्या सेवेसाठीच नाही, इतर वेळेस आपल्या देवघरामध्ये फक्त पितळीचं शिवलिंग असावी, त्याची उंची काय असेल, कसं असेल, सगळं मी त्या आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, ते तुम्ही व्यवस्थित ऐकायचं आहे. परंतु पितळीचं शिवलिंग हवी, इतर कुठल्याही शिवलिंगावर ही सेवा करू नका. फक्त पितळी शिवलिंग, भरीव शिवलिंग, ती कशी असावी, काय असावी ते मी सांगितलेलं आहे. तर तुम्हाला सेवा त्याच शिवलिंगावरती करायची आणि आपल्या देवघरात पितळीचं शिवलिंग असायला पाहिजे. ठीक आहे. सेवा किती दिवस करायची आहे ते मी व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. ठीक आहे. सेवा कधी करायची आहे, दिवसा, दुपारी, रात्री कधीही करू शकतात. ठीक आहे. तर असे प्रश्न होते. अजूनही काही प्रश्न असतील तर तुम्हाला कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता, मी त्यांचे उत्तर नक्की देईल. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मागचा व्हिडिओ पाहिलेला नसेल तर कमेंट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तो व्हिडिओ देखील देत आहे किंवा चॅनलला जाऊन तुम्ही बघू शकता. ठीक आहे. काळजी घ्या तोपर्यंत आणि स्वामी सेवा करत राहा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.